मित्रांनो, दुष्काळात 13वा महिना कशाला म्हणतात ते तुम्हाला सांगू का? जेव्हा आपण आंघोळ करतो आणि आंघोळ करता करता साबण जेव्हा आपलं नाही का त्या पाईपात पडतं. काय जर बोललास, अख्खा व्हिडिओ काढला, अख्खा झोपेतून उठजेपर्यंत जाईपर्यंत तोंड बिन बुगा करून टाकेन डायरेक्ट. मला एक प्रश्न पडलाय. प्रश्न म्हणजे मला असा एक विचार आलाय नाही का की बाबा तुम्ही कंटिन्यू मला ह्याच जर्किंग मध्ये बघताय कंटिन्यू, असा कोणता. हॅलो गाईज, स्वागत करतो तुमचं परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. आत्ता झाली आपली झोप मस्तपैकी. 1 वाजला गाईज, काय करायचं सांगा. काल जरा उशिरा झोपलो. काल म्हणजे झोपलोच नव्हतो अर्थात, कारण की उठलो होतो 4 वाजता, नाईटला काही झोपत आलं नाही. मग 3 वाजेपर्यंत जागेच होतो आणि 3 वाजता मग डायरेक्ट गेलो आपल्या कामावर. त्याच्यामुळं मग झोपत आवडलं सकाळी काही. मग आल्या आल्या झोपलो. तर आता आपण टाकला इथं भात मस्तपैकी. तर भात वगैरे मस्त आता उद्या भात झाला की आपण जेवण वगैरे करू. ते आपले इस्त्रीचे कपडे आलेत, इस्त्रीचे कपडे आपल्या कपड्यात ठेवून देऊ.
रिंगटोन.
अशा प्रकारे ठेवून दिले कपडे आपले. 1 वाजला यार, काय करायचं.
रिंगटोन.
आणि अशा प्रकारे आपला भात झालेला आहे, चेक करा मस्तपैकी. विषय खोलपूर गोल. तर आता मस्तपैकी आपण वाढून घेऊ आणि फर्स्ट क्लास जेवण करून घेऊ. चलो, आपण असं मस्तपैकी वाढून घेतलेला आहे, चेक करा. भात आणि आपली रात्रीची चिकनची भाजी. चला आपण आता मस्तपैकी खाऊया. खाल्लास विषय काहीच. तर आपला अशा प्रकारे मस्तपैकी जेवण झालेलं आहे. तुमचं तिकीट लागलंय, काही विषय नाही. मस्तपैकी जेवण तर झालंय, भात आणि भाजी. आपण काय करू, तर आपला छोटा भाऊ बाहेर गेला होता, तर त्याने आपल्यासाठी आणलाय शिरा. मस्तपैकी जरा शिरा बिरा खाऊ. भावांनो, आपण काय करू माहिती आहे का, वर जाऊया जरा छतावर. आपला युनिफॉर्म ते आपण धुला होता, बघू कसा झालाय काय नाही. भावांनो, आलोय आपण छतावर. हे बघा आपला युनिफॉर्म, टॉवेल वाळलाय मस्तपैकी. आयला काय काय माहिती, कपडे वर आपण टाकले ना छतावर लगेच वाळतात, काय माहिती. मला वाटतं ऊन प्रॉपर लागत असेल कपड्यांना. खाली पण ऊन येतंय आमच्या ह्याच्यावर, काय म्हणते त्याला, बाल्कनीत पण वाळत नाहीत राहुल कपडे तिथं. काय माहिती, छतावर लगेच वाळून जातात. किती 2 तास तर झाले हे करून कपडे धुवून, तर लगेच हे झाले. हे बघा पोर, अरे लागन त्याला.
तेच कर.
हा पोर काय आता, लहानपणाच विषय वेगळा आहे लहानपणीचा. लहानपण म्हणजे भाई, लहान लहान मुलांनो जर तुम्ही ब्लॉग बघत असताल तर लहानपणी जे काय ते आयुष करून घ्या. एकदा काम धंद्याला लागल्यास काय नाही होत.
हे बघा, जे काय ते लहानपणीच करून घ्या भाऊ, नंतर काहीच नाही होणार माहिती आहे का. नंतर मग आहेच मग आमच्यासारखं टाइम झाला की उठा, टाइम झाला की निघा, टाइम सगळं टायमावर होणार भाऊ. जसं तुम्ही नाईटला येत ना, आपलं काय म्हणते, सॉरी सॉरी नाईट कामामुळे डोकं हँग झालंय. जसं तुम्ही लहान आहेत ना तसं तुम्ही बिंदास काही करू शकता, काही टेन्शन नाही घ्यायचं कोणाचंच, समजलं का. जसे तुम्ही मोठे झाले संपला मग, मग तुम्हाला जिंदगीच नाही करणार नेमकं काय आहे काय नाही, नेमकं चाललंय काय जिंदगीत काय नाही. त्याच्यामुळं जे काय आहे ते जगून घ्या आत्ताच, संपला विषय. बघा कशी ऐश करायला. मोठं झाल्याच्या नंतर तुम्ही असं करणार आहेत का? आता आम्हाला असं करायचं म्हण का, बरोबर का नाही? ह्यांना वाटतंय का लोक बघायला तिकडे रस्ता लोक हसतील ना, असं असतंय. आणि हेच आपण केलं तर आपण म्हणतो अरे यार कोण बघत असेल काय, कोण रागवण नाही का, आहे का ह्यांना काहीतरी असं असतं. लहानपण म्हणजे विषय खोल आहे भाऊ. हे बघा इकडे काय करायली समू, काय करायलीस समू, काय करायलीस? अभ्यास बघू दे इकडे अभ्यास दाखव. चला युनिफॉर्म ते जाऊन इस्त्री विस्त्री करा बघा युनिफॉर्मला, आहे का नाही. थोडा वेळ थांबव, मला असं वाटतंय मस्त ऊन बिन लागतंय, मस्तपैकी जरा गरम वाटतंय. थंडी तर अशी आहे ना भाऊ, तुमच्याकडे कशी थंडी आहे काय नाही कमेंट करा बिंदास. अरे उगा मस्ती करायलास. हे आमचा दादू.
दारू
<laughs>
दारू.
थोडा वेळ थांबूया, थोडस विटॅमिन कोणतं तरी घेऊया, उन्हातून जे भेटतंय ते <laughs> उन्हातून जे भेटन ते घेऊ आणि मग थोड्या वेळानं जाऊ, म्हणजे जसं गरमी व्हायला लागली तसं. मला एक प्रश्न पडलाय, प्रश्न म्हणजे मला असा एक विचार आलाय नाही का की बाबा तुम्ही कंटिन्यू मला ह्याच जर्किंग मध्ये बघताय कंटिन्यू, असा कोणताच ब्लॉग नाही की त्याच्यात बाबा फक्त ते मॉलचा ब्लॉग आहे आपला की त्याच्यात मी फॉर्मल कपड्यात आहे, बरोबर ना. बाकी तर सगळ्या ह्याच्यात सगळ्या ब्लॉगमध्ये नाही का मी ह्या युनिफॉर्म आपलं काय म्हणते त्या जर्किंगवरच आहे. असा विचार काय करू नका, कारण की सध्या थंडी लय आहे आणि माझ्याकडे एकच जर्किंग आहे, दुसरं आहे पण ते फाटलंय, त्याच्यामुळे ते काय घालत नाही मी, पण आहे व्यवस्थित, काही विषय नाही. असा काय फालतू विचार नका करू तुम्ही. हा म्हणजे मला एक कळत नाहीये की मी माझ्या ब्लॉगमध्ये नाही का, म्हणजे आपल्या ब्लॉगमध्ये नेमकं सुधारणा काय झाली पाहिजे की बाबा ब्लॉग डायरेक्ट आपला viral च झाला पाहिजे, असं काय केलं पाहिजे मला ते कळत नाही. काय करावं काय नाही, लय विचार चालू आहे माझा, लय विचार करतो मी त्या गोष्टीवर, पण काय कळणार राहू नेमकं करावं काय.
भरपूर जणांचे ब्लॉग बघतोय मी जुने, नाही का? भरपूर जणांचे ब्लॉग बघतोय ज्यांनी का म्हणजे काय आधी काय केलं बाबा त्यांनी, असं काय नाही, नाही का? काय कळतच नाही नेमकं, काय समजाना झालं मला. तुम्ही कमेंट करून सांगा बिंदास, बाबा भाऊ असं असं कर, तसं तसं कर, मी तसं करायचा प्रयत्न करेल. कारण की मी पण नवीन आहे सध्या, त्याच्यामुळे काही इतकं हे नाही समजा, आपल्याला नॉलेजच नाही. नॉलेजचा काही संबंध नाही आपला, जे आपलं आहे ते चाललंय. डेली ब्लॉगच आहेत आपले, असं काही कंटेंट आपण हे नाही की बाबा हे न ते ते न हे नाही का, त्याच्यामुळे इतकं काही हे नाही. समू सबस्क्राईब करा म्हणा. ABCD काढली बघू दे. हा दिसली दिसली. हा कुत्र्यानं तोंड आहे. <laughs> आता एका दोन काढ. आता डिलीट झालं ते सगळं. हा डिलीट झालं का? काय काय बोलायचं आता. चला तर आपण जाऊ युनिफॉर्म वगैरे इस्त्री करू मस्तपैकी. इथे युनिफॉर्म हे टॉवेल मस्तपैकी कडक वाढलेत आपले कपडे. भाई आज सर्फ एक्सेल मध्ये धुतलेत, सर्फ एक्सेल मध्ये. सर्फ एक्सेल, हा सर्फ एक्सेलच ना, सर्फ एक्सेलच वाटतो. वास येते ना त्याचा, त्या काय म्हणते त्याला काय माहित नाही, कमेंट करा. चला आता जाऊ आपण, आता इस्त्री वगैरे करू. फायनली आपण आलो घरात. ए भाल्या,
शर्ट पाडून जाऊ.
शर्ट पडलं?
हा.
ओ सॉरी सॉरी. ए भाल्या इथून उठ, तिकडे झोप, मला इस्त्री करायची.
उठ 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 उठ, झोपू द्यायचं नाही याला.
उठ. काय गरज नाही, उठते भांडे ते धुवायचे, उठ.
3:30 वाजले तर.
किती वाजले कळायला का तुला?
3 वाजले. सर झोपायचं. 3 वाजले. इकडं समज.
भाऊ पाय पडतो, लगेच उठून भांडे घासतो, लगेच उठून.
काय गरज नाही, उठ. अरे नंतर आंघोळ ते करायची.
हा मी घासतो, राईट घासतो, माहिती आहे घासतो, भांडे घासून जातो.
जाऊ दे, इतकी दिवस बाहेर आपण जरा झोपू दे, नंतर बघू भालीची काय काय. चला इस्त्रीच आपलं काय म्हणते इस्त्री वगैरे करून झालंय, चेक करा. आता आपल्याला काय आलंय, मोनेश भाऊचा फोन आला होता. मोनेश भाऊ म्हणते की बाबा मी यायलो, मग यायचं असेल तर चल, मग आपण तितकेच पैसे वाचते ना आपले, तर आपण जाऊ मोनेश भाऊ सोबत गाडीतच. मग नाईटला तिकडून तिकडेच काम आला, तुम्हाला तर माहितच आहे. उठ ना, आपला भाले उठलाय, हाय कर. आता उठतोस का मार खातोस ते सांग.
उठलो की.
हा
उठलो की रे.
हे पोरं म्हणून लागले, इतकं कसं काय झोपतोस तू? हा इतकं कसं काय झोपतोस म्हणले?
नाईट शिफ्ट करून येतो ना.
नाईट शिफ्ट आणि मी कोणती करतो?
तू दोन्ही करतोस.
कोणती?
नाईट बी डे बी.
मग नाही तेच म्हणालो, मग आम्हाला का झोप येत नाही?
हा बस मध्ये झोपतो ना तुम्ही, कामावर गद्दारीपणा करता.
हम्म?
मग आता इज्जतीत उठतोस का कसं करतोस?
अरे उठ नाही चुत्या, काय लावलास? बंद करून टाकायला म्हणायला तुम्ही.
उठलास तर मार खाचीस बघ आता.
जेव्हा बनवून जा नुसतं झोमॅटो पार्सल माग.
झोमॅटून? हा, तिकडे बाप आपल्या शिळ्या भाकरी खाऊ खाऊ मेला.
ती माय ती पनीर टिक्का माग चल.
हा.
पनीर टिक्का माग.
पनीर टिक्का, पनीर टिक्का कसं असते ते सांग जाऊ. हा.
पोटातलं माय काढून दाखवू का?
हा.
ती माय ती सर 300 रुपये टाक मला.
किती?
300.
घे ना.
300.
पनीर टिक्का झोमॅटो.
330.
बाप जर मी बघितलास का कधी? हा, तर बघा गाईच, इथं पाणी लावलंय आपण, मस्तपैकी आंघोळ वगैरे करू आणि जाऊ आपण मोनीश. मित्रांनो, दुष्काळात 13वा महिना कशाला म्हणतात ते तुम्हाला सांगू का? जेव्हा आपण आंघोळ करतो आणि आंघोळ करता करता साबण जेव्हा आपलं नाही का त्या पाईपात पडतं, तेव्हा असं वाटतं की अरे यार काय, त्याला म्हणतात दुष्काळात 13वा महिना. मी म्हणजे अरे 35 रुपयाचं साबण होतं ते आणि ते डायरेक्ट ह्याच्यात पडलंय आंघोळ करता करता. बापरे, ते म्हणते म्हण नाही का ती मेरा तो 26 लाख काही इन्व्हेस्टमेंट था और 28 लाख नाही ना, ते काही काही काय आपल्याला माहित नाही, जाते मरू दे. इतकं वाईट वाटायला ना भाऊ, आता खरंच लय वाईट वाटायला. असं वाटतं आयला काय चित्तेगिरी आहे राव. अरे 35 रुपये साबण होतं ते आंघोळ करता करता पडले ना आपल्या त्या ह्याच्यात, आणि नेमकंच आज आम्ही ते जाळी काढली होती त्याच्यावरची पाईपावरची. काय बोलायचं तुम्हीच सांगा. अरे बापरे भावांनो, ते आपला छोटा भाऊ, एक छोट्या भाऊन आपल्या रील बघितली आहे, त्याच्यात त्याला केक दिसला, ते म्हणला दादा केक खाऊ वाटायलाय.
हात काढ.
माझ्या बर्थडे नाही.
तर आणला केक मग.
थांब रे.
फरमाईश म्हणलं की संपला विषय, आता काय करणार, बरोबर का नाही? तर चला मस्तपैकी केक वगैरे खाऊ आणि आपण जाऊ. मोनीश भाऊचा फोन येईलच आपल्याला. चलो हे खा लवकर आपला केक. हे बघा आपले पोरं, चला टेस्ट करू.
हे कुठं आहे रे नुसता केक? सगळं ब्रेड आहे की मला चुकत्या आणता केक. बघितलाय कोणता, आणलास कोणता?
बाप दादा हाताने खाऊन खाऊन म्हातारे झाले आणि पोरग चमच्यानं केक खायला. दुनिया भालेड भावाकाच केक खायले करत झोपेतून उठलाय ना, त्याच्या तोंडाला पाणी आहे ना ब्रश आहे.
अरे ब्रश नाही केलं सकाळपासून.
मग तेच तर सांगायला.
ती माहिती सकाळी सकाळी
हा. काय जर बोललास अख्खा व्हिडिओ काढलाय अख्खा, झोपेतून उठजेपर्यंत जाईपर्यंत तोंड बिन बुगा करून टाकेन डायरेक्ट.
रात्री घातलं होतो.
हा.
रात्री घातलं होतं 4 वाजता.
पब्लिक नकली वागायला, नकली माहित आहे का?
लय फालतडा उग, लय फालतडा उग. मायामुळे कसं चांगलं दिसतंय तुम्हाला जरा, नसता इतकं घाण आहे ना.
त्याच्या घरच्यांनी पण त्याला सोडून दिलं नाही.
<laughs>
एवढं करायचं
पण नाही नाही, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. सॉरी बरं, सॉरी भाऊ, सॉरी. ए असं काय काही फालतू नाही.
झूठ बोला मैंने, झूठ बोला.
हा, झूठ बोला, झूठ बोला. ए, झूठ बोला.
आपलं, हो.
हा भाऊ आहे, कसा का असणार पण भाऊ आहे.
दोन
गाईस, आपला केक वगैरे खाऊन झालेला आहे, चेक करा. विषय खाल्ला पृथ्वी गोल. काय आलंय, केक शॉर्ट झालाय पण आपल्यासोबत मोनेश भाऊ सोबत म्हणजे काय झालं, आंघोळ वगैरे केली पण टाइम नाही मॅच झाला. मोनेश भाऊ आता एम्प्लॉय असल्यामुळे थांबाय पण नाही जमत, तर मोनेश भाऊ गेले पुढं. म्हणलं जाऊ दे बा आता काय असं आहे, 35 रुपयाचा आता घाटा झालायच आणि अजून आता 100 रुपयाचा उद्या पेट्रोलला घाटा आहे, त्याच्यात काय काय माहिती उद्या अशी जिंदगी छाटत आहे.
केक.
चला तर आपण जाऊ संध्याकाळी मस्त कामावर, तोपर्यंत बसू. गाईच तर आपण युनिफॉर्म वगैरे घालून तयार झालोय.
काय मारतो?
इकडे भाले आज आले आपले सोयरे आपल्याला घ्यायला. सोयरे आला आपल्याला घ्यायला, आता मस्तपैकी आता जाऊ आपण, कारण की सोयऱ्याने ऍक्टिव्ह नेली होती ना. तर मग जाऊ आपण डायरेक्ट डीवाय पाटीलला, सोयरला सोडू. आपल्यासोबत लक्की पण यायला, तर लक्की मी आणि सोयरा जाऊ आणि मग सोयऱ्याला सोडल्यानंतर मग कामाला जाऊ. चलो.
जेवढं विचारले तेवढं सांग, पुढचं राहणार नो.
भाऊ काय झालं भाऊ? जाऊ दे, काय झालं भाऊ?
400 रुपये दे का?
काय?
400 रुपये दे.
बाप जण मी बघितलं 400 रुपये.
आज तुझी आहे रात्री घेताना बरं गोड वाटले.
हो, बरं वाटलं आम्हाला. हा, बरं वाटलं आम्हाला.
मुर्दा बिर्दा कापी इकडे.
मुर्दा बिर्दा मुर्दा पुरते तर कापत नाहीत. तुमच्याकडे कापतेत का?
शंभर महादेव पार्वती.
काही तर आपण आलोय डायरेक्ट स्टॉपला, कारण की डीवाय पाटील आपण गेलो नाही, उशीर झाला होता आपल्याला. सोयरा गाणे म्हणाले आज. आज फिरलाय ना जरा, त्याच्यामुळं रंगलाय जरा सोयरा आता. हे बघा आपली गाडी, आलोय आपण डायरेक्ट स्टॉपला, कारण की सोयरा आला उशिरा. म्हणून कशाला तिकडे जायचं डीवाय पाटीलला, म्हणून आलो डायरेक्ट स्टॉपला. असा टाइम झाला होता. चेक करा आपली गाडी, मोनीश भाऊ आहेत मधी. तर आता 5-10 मिनिटात निघायचं आपलं कंपनीत मस्तपैकी. तर कसा वाटला आजचा दिवस? हा मायच्यात. तर चला, तुम्ही बघता aniketvlogs. तर आजच्यासाठी एवढंच, भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. काय वाटलं कमेंट करत जा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंतसाठी बाय.